अरे ही बघ काय बातमी आहे.
करा.
दि. बा. पाटील यांचे नाव लागावे म्हणून raju patil समाजासोबत.
अरे मग करा ते.
खरंय काय खरंय? अरे त्या एअरपोर्टला दिवा असं नाव दिलं असतं तर काय कोकण रेल्वे थांबणार होती तिकडे? विमानच उडणार होतं ना. उगाच आपलं काहीतरी.
कसा जन्मल्यावर आपल्याला नाव जरी फुकट मिळलं असला ना तर ते कमवायला अख्खं आयुष्य घालवावं लागतं. हा, दगडाची मूर्ती होती ती, तिला आपण दगड नाही बोलत, तिच्या पायावर श्रद्धेच्या डोकंच ठेवता. अरे नावात क असं बोलणारा विल्यम शेक्सपियर, त्यांनी खाली नाव लिहून स्वतःची सही केली ती. महाराजांनी जिंकलेल्या पहिल्या किल्ल्याचं नाव तोरणा ठेवलं, कारण स्वराज्याचं तोरण तया बांधला गेला. मला नाव फक्त पत्ता सांगायला नसता तर पुढच्या कित्येक पिढ्यांना इतिहास सांगायसाठी असता.
प्रकल्पग्रस्त आणि विस्थापित जनतेचे मूळ आधारस्तंभ, आगरी शेतकरी आणि कष्टकऱ्यांसाठी आयुष्य खर्ची घातलेले अभ्यासू नेते म्हणजे दि. बा. पाटील.
सुसंस्कृत राजकारणासाठी 20 नोव्हेंबरला क्रमांक 2 वरील मनसेच्या रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून प्रमोद उर्फ राजू रतन पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणूया.